कंठी झळके मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभा तोरा. ऋणझुणती नुपुरे ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना. दासरामाचा वाटवावे सदना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर अंधरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
रामजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया यांच्या उपस्थितीमध्ये व आले आलेल्या सर्व परिसरातील माझ्या माता भगिनी, माझे सर्व कार्यकर्ते, माझे सर्व मित्रपरिवार, या सर्वांचं मी शिववरद प्रतिष्ठानच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि आमदार साहेबांना विनंती करतो का दोन शब्दात त्यांनी आम्हाला शुभेच्छा द्याव्या.
अहिल्यानगर शहरामधलं असणारं आपलं एक गणेश उत्सवाचं मंडळ शिववरद प्रतिष्ठान आणि ह्या प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे गणेश उत्सव साजरा करत असताना, हा उत्सव संपन्न होत असताना दरवर्षीच वेगवेगळ्या देखाव्यांचं देखील आयोजन हे केलं जातं आणि शेवटचे पाच दिवस अहिल्यानगर शहरामध्ये जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातनं अनेक गणेश भक्त हे पुढच्या पिढीकरता देखावे पाहण्याकरता त्यांना घेऊन येण्याचं काम आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करत असतात. आणि हे देखावे पाहण्याकरता येत असताना एक सातत्यानं समाजाला दिशा देणारे, समाजाला दिशादर्शक असणारे देखावे, प्रबोधन करणारे देखावे, असे वेगवेगळे देखावे आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. त्याच्यापैकी एक आपलं डागवाले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असणारं हे शिववरद प्रतिष्ठान, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील एक असाच प्रयत्न दरवर्षी सालाबादप्रमाणे केला जातो. आणि यावर्षी या उद्घाटनाकरता आता जसं डागवाले साहेबांनी त्यांचं स्वागत केलं, आपल्या महाराष्ट्र राज्य विधान परिषद या विधान परिषदेचे सभापती नामदार शिंदे साहेब या ठिकाणी आलेत. त्यांचं आपल्या शिववरद प्रतिष्ठान डागवाले साहेब व आपल्या अहिल्यानगर वासियांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. डागवाले साहेब महानगरपालिकेमध्ये अगदी नगरपालिका असल्यापासून शिंदे साहेब कार्यरत आहेत. लोकांच्या सातत्यानं सेवा करणं, संपर्क करणं, सुखदुःखामध्ये सातत्यानं उपस्थित राहणं आणि ते एकटेच नाही तर त्यांच्या सौभाग्यवती देखील कुठलाही प्रसंग असला, एखाद्या कुटुंबात दुःखाची घटना घडली तर तिथं ते कुटुंब ज्यावेळेला अंत्यविधी करून घराकडे निघतं तर त्यावेळेला यांच्या घरातनं स्वतःच्या कुटुंबातल्या जेवण बनवणं आणि ते जेवण दुःखाच्या घरी नेऊन देणं, इथपर्यंत हे लोक कुटुंबा कुटुंबापर्यंत पोहोचलेले आहेत. इतकी सेवा करणं हे वर्षानुवर्ष हे आपल्या परिसरामध्ये, प्रभागामध्ये सातत्याने करत असतात. आणि हे करत असताना निश्चित रूपानं या संपूर्ण सेवा करत असताना ज्यावेळेला गणेश उत्सव येतो तर प्रत्येकाला एक चांगल्या पद्धतीनं, जसं अहिल्यानगर शहराला देखाव्यांची एक वेगळी परंपरा आहे की अत्यंत चांगले देखावे हे शिववरद प्रतिष्ठान सातत्याने करत असतं. आणि ह्या वर्षी तसं त्यांनी सांगितलं की या वर्षीचा देखावा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरती आहे. त्याच्यातला एक प्रसंग आहे की छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनेक लोक प्रयत्न करत होते की कुठेतरी त्यांचा कसा घात करता येईल, आणि घात करण्याच्या नादामध्ये अनेक लोक या भारतभूमीमध्ये, ज्यावेळेला आजचा भारत आपण पाहतो की एकोणऐंशी वर्ष आपल्याला आता स्वातंत्र्य मिळून झालेत, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जो भारत होता तो अखंड भारत होता. आणि आपल्या सर्वांचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये असला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीतला तो पुन्हा आपल्याला तो अखंड भारत निर्माण करायचा. आणि ज्या वेळेला ही पुढची पिढी मोठी होईल तर त्या पिढीने स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना आज एकोणऐंशी वर्ष झाले, शंभरवी ज्यावेळेस होईल तर त्यावेळेला तो अखंड भारत निर्माण झाला पाहिजे, तो नकाशा त्याप्रमाणे निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने काम केलं तितक्याच पटीनं आपल्या अनेक मावळ्यांना या भारतभूमीवर निर्माण व्हायचं. आणि हा देखावा जर सांगायचं म्हटलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांवर मी सांगितलं की अनेक लोकांनी घात करण्याचा प्रयत्न केला, या घातापैकी एक हा एक देखावा आहे. आता तुमच्याकडे सुद्धा बरेच लोक इथं तसे आहेत शाहिस्ते खानाच्या रूपानं, मग आता काळ थोडा बदललेला आहे, आपण त्याला तसं म्हणू शकत नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं सुद्धा ज्यावेळेस ते अफजल खान एक होता, तो ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी भेटीला बोलवलं तर तशाच पद्धतीने आलिंगन दिल्यानंतर आपल्या सर्वांना तो इतिहास माहिती काय घडलं की काही क्षणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना तो अफजल खान फाडून टाकला. तशाच पद्धतीनं ज्यावेळेला ह्या हा देखील आज जो प्रसंग या
आयोजित देखाव्याचं उद्घाटन आणि आरतीच्या प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप, आपल्या प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष किशोरजी डागवाले, त्याचबरोबर उपस्थित असलेले माणिकराव विधाते, सुरेंद्र गांधी, अजय चितळे, दत्तात्रय मुदगल, संभाजी लोंढे, रोहन डागवाले, दत्ता गाडळकर, उपस्थित असलेले सर्व या परिसरातील नागरिक, आमदार साहेबांनी अतिशय सविस्तर आणि तपशीलवार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.